हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना.
हॅलो, नमस्कार.
हां, नमस्कार, बोला.
tiger group वरून बोलता का?
हां, विशाल गुजर बोलतोय ना.
बरं बरं, ते आपलं जरासं मॅटर आहे हो एक.
काय मॅटर?
मॅटर आहे, आपण साडूला पैसे दिले ते 1.5 वर्ष झालं, 1 लाख रुपये देत बघा, पैसे देईना म्हणाले, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणाले.
बरं बरं, नाव काय तुमचं?
नाव साहेबराव वामन गायकवाड.
साहेबराव
वामन गायकवाड.
वामन गायकवाड. आणि तुमचा साडू आहे का सक्का?
हो, सक्का साडू हा.
बरं, मग काय कॉन्टॅक्ट नाही होत का तुमचं?
हा.
कॉन्टॅक्ट वगैरे काय होत नाही का तुमचं बोलणं?
नाही होतंय मदर, ते बोलत ना झाले आणि बोललं तर माझ्याच्यानं देणं होईना पैसे, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणाले. आता आपल्याच्यानं काय होणार आहे, आपण काम करून खाणारी माणसं.
अच्छा अच्छा. आणि पैसे कशासाठी दिलेले 1 लाख रुपये?
त्याला जर असं कोणा देणं घेणं होतं न, आमची सासूबाई म्हणल्या की काय करा, त्याला द्या पैसे, होते आपल्याजवळ कामाचे, त्याला द्या म्हणले, त्याचं काम झाल्यावर तुम्हाला देतात म्हणले. मग आता ते द्याचं नावच घेईना झालेत.
अच्छा अच्छा, असा विषय आहे का?
हं.
आणि कॅश दिलेली का म्हणजे ऑनलाईन पाठवलेले पैसे?
नाही, कॅश दिलेली आहे.
कॅश दिलेली का?
हा, कॅश दिलेली आहे बाबा.
बरं, नाव काय बोलले तुमचे?
साहेबराव वामन गायकवाड. राहणार संकेश्वर.
साहेब साहेबराव गायकवाड ना?
वामन गायक हा.
एक मिनिट हा. आणि त्या साडूचं नाव?
नाव बालाजी भाग्यवंत.
बालाजी भाग्यवंत.
हम्म.
भाग्यवंत ना?
हा, भाग्यवंत आहेत.
असं कसं चालेल?
गावात
साडूला पैसे दिले आणि साडू जर तू पैसे देत नाही रिटर्न.
काय करावं, एक बार दिले ते आपलं गलती झाली म्हणावं लागल.
हे चुकीचे असते. कारण का हे यांची गरज भागली ना की तुम्ही कोण आणि मी कोण असे हे करतात. आणि मला जर सांगा, तुम्ही पहिल्यांदा त्याला माणुसकीच्या नात्याने, साडू या नात्याने पैशाची मदत केली, बरोबर?
हो, बरोबर.
आता दुसऱ्यांदा तुमच्याकडे जरी पैसे असले, कुठली आर्थिक अडचण म्हणा किंवा वगैरे, तर तुम्ही मदत कराल का त्यांना, सांगा बरं?
हा. नाही, दुमार कसं माणूस जाईल जवळ, माणूस जातच नाही ना जवळ.
साडूचे लय चुकते तुमच्या. सांगा नंबर मला.
नंबर.
हम्म. प्रॉपर कुठे राहतात ते?
ते आता हिंगोलीला कामाला आहेत बघा, त्याचं गाव आहे प्रॉपर बामणी.
बामणी. हिंगोलीला काय काम करतात?
मिस्त्री काम.
मिस्त्री काम करतात का? बरं, सांगा बरं नंबर.
नंबर 97
97 67
67 03
03
55
55
20.
20. चालेल, तुम्ही फोन ठेवा, बोलतो मी त्यांच्यासोबत. हां.
बर बर, हो सर.
हॅलो.
हां बोला.
बालाजी भगवंत का?
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
विशाल गुजर बोलतोय, tiger group maharashtra.
हां बोला.
त्या तुमच्या साडूनी फोन केलाय मला. काय विषय दादा ते पेमेंटचं? साहेबराव गायकवाड हे तुमचे साडू आहेत ना?
हां.
हा, काय त्यांचे असं म्हणणं आहे की त्यांनी काहीतरी तुम्हाला अडचण असल्यामुळे 1 लाख रुपये दिले, तर आता तुम्ही देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर काय विषय आहे नेमकं?
कुठून बोलता तुम्ही?
मी tiger group maharashtra राजन बोलतोय, ठाण्यावरनं बोलतोय मी.
Tiger group.
माहिती नाही का तुम्हाला?
नाही, साडू आमचे हत्ते बरोबर आहे, पण कुठून बोलाय मग तुम्ही?
मी ठाण्यावरनं बोलतोय. तुम्हाला टायगर ग्रुप माहिती नाही का?
नाही ना.
काय बोलताय? हिंगोलीमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आमची संघटना काम करते, सामाजिक संघटना काम करते आमची, आणि तुम्हाला माहिती नाही.
हम्म.
असं होऊच शकत नाही दादा.
हम्म. नाही, अजून तर आपल्या काय लक्षात आलं नाही बघा हे काय प्रकरण आहे ते.
तुम्ही प्रॉपर कुठले? तुम्ही हिंगोलीचे ना?
नाही, नांदेड.
नांदेडचे ना? मला ते हिंगोलीचे बोलले.
नाही, नांदेड.
बरं, काय विषय दादा सांगा बरं. ते वगैरे जाऊन दे बाकीच्या पर्सनल गोष्टी. काय विषय नेमकं?
काय बोलले ते?
त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्हाला पैशाची अडचण होती, बरोबर?
हा.
हां, तर त्यांनी 1 लाख रुपये cash हां, रेकॉर्ड करून घ्या तुम्ही, त्या काय हरकत नाही.
This call is now being recorded.
आणि या ज्या रेकॉर्डिंग आहेत ना, YouTubeला, Facebookला, Instaला सगळीकडे अपलोड होत असतात. त्यामध्ये काय हरकत नाही. माझ्या नावाने तुम्ही सर्च करू शकता माझा बायोडाटा. तर त्यांचं म्हणणं आहे तुमच्या साडूचं 1 लाख रुपये तुम्हाला त्यांनी दिले
हा. हा.
आणि आता तुम्ही परत त्यांना पैसे देत नाही. ते विचार तुम्हाला का विषय आहे, पैसे परत रिटर्न देत नाही असं?
नाही, आपल्याकडे नाहीत ना सध्या पैसे अवेलेबल.
पैसे तुमच्याकडे आता सध्या नाही आहेत असं बोलताय का तुम्ही?
हो, मी सध्या काय त्याला 5,000 रुपये टाकलेत मागं.
हां.
तर माझं एक म्हणणं आहे की बा लोक बी लोकाला त्रास देतात पैशासाठी.
बरं.
परकी माणसं त्रास देतात, पण आपले माणसं त्रास देऊ नये.
हं.
कारण माझी ऍक्च्युली कंडिशन सगळ्याला माहिती आहे, मी कोण्या कंडिशन मध्ये होतो आणि आज कुठलं आहे.
हं, हं.
तर हे आता जाणून बुजून त्रास द्यायसारखं झालं ना.
अच्छा. माझ्या अगोदर कोणी कॉल केला का तुम्हाला?
नाही नाही, आता ते आपण पुढच्या गोष्टी काय अगोदरच्या आणि पुढच्या गोष्टी बोलायच्या नाहीत. पण मी ज्या कंडिशन मध्ये आहे त्या कंडिशन नुसार पैसे भेटतील.
बरं, बरं. मग माझं म्हणणं काय आहे, मी काय तुम्हाला दमदाटी वगैरे काय करत नाही. आम्ही आपल्या गोरगरीब माणसाच्या, गरीब असो श्रीमंत, जात पात धर्म हे काही बघून काम करणार. तुम्हाला पण दादा कुठे अडचण आणि कुठे पण बोला, पोलीस स्टेशन म्हणा, हॉस्पिटल,
नाही.
नाही, आमची हे बघा, आमची ही अडचण नाही.
कचेरी कुठे ऐकून घ्या, ऐकून घ्या. नाही, नाही. मी तुम्हाला हे सांगतोय ना, तुम्ही बोलाल साडून दुसऱ्या कोणाला फोन करायला, त्याचं काय वगैरे हे करू नका. आम्ही एक सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत. त्या नात्याने मी तुम्हाला फोन केला, तुमच्या साडूचं असं अशी कंप्लेंट आली म्हणून विषय आहे.
नाही नाही, समजलं ते मला समजलं.
हं, हं.
साडूचे पैसे आपल्याकडे 50 आणि जवळपास 50 आणि 70, 75, 80 हजार रुपये आहेत, बरोबर, ठीक आहे.
हं.
पण आपल्याकडे आता कमीत कमी वर्षभर द्यायसाठी पैसे अवेलेबल नाहीत, कोणत्याही कंडिशनमध्ये नाहीत आपल्याकडे पैसे. तुम्ही सर्व चेक करा, माझं अकाउंट, माझं जे काही चेक करा करू शकता.
नाही, नाही. मला सांगा तुम्ही पैसे म्हणजे काय अडचण पडलेली तुम्हाला?
नाही नाही, पैसे द्यायचे आपल्याला,
हं.
पण आता आपल्याकडे पैसे नाहीत. कारण आम्ही जेव्हा दिवसभर काम करतो का तेव्हा आम्ही पोट रात्री खायसाठी, दिवसभर खायसाठी आमच्या लेकराला देऊ शकतो आम्ही.
माहिती आहे दादा मला, बोलले तुमचे साडू.
हा,
त्याबद्दल काय वाटणार ते वाईट बोलले नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे साडू फोन उचलत नाही आणि पैसे नाही देत असं म्हणतोय. मग त्यांना सांगायचं ना.
नाही, पैसे देत नाही हे विषय नाही,
हॅलो.
पैसे देत नाही हे विषय नाही. ज्यावेळेस तुम्हाला समजेल की बा मी मजेत आहे
हं.
आणि मी सगळ्या लोकांचे पैसे द्यायलो, तुमचे देणार झालो, त्या दिवशी तुम्ही घरी येऊ शकता.
बरं. मला मला सांगा तुम्हाला किती टाईम पाहिजे त्या साडूंचे पैसे रिटर्न द्यायला? थोडे-थोडे करून द्या.
आता इकडे बघा, एक मिनिट आहे का, पैसे देणार माणूस देऊ शकते पण घेताना घेऊ शकत नाही.
ऐकून घ्या. हं. का बरं?
कसे काय घेईल ते?
म्हणजे?
ते कोण्या पद्धतीने घेईल मला ते सांगा, पद्धत सांगा घेण्याची.
नाही, नाही. मी काय बोलतो, तुमचा व्यवहार कसा झालता? कॅशने झालता बरोबर?
हो
कॅशने व्यवहार झाला तुमचा बरोबर?
हो,
मग ज्या पद्धतीने तुमचा ठर वगैरे झाला त्याच पद्धतीने तुम्ही साडूला पैसे रिटर्न कराल ना?
म्हणजे साडू काय बोलले तुम्हाला, पैसे कसे आहेत, व्याजी आहेत, उसने आहेत, कसे आहेत?
हां, त्यांनी मदत म्हणून तुम्हाला दिली ना?
हा,
हां, मग मी हेच बोलतोय ना. मग तुमचं बोलण्याचा उद्देश काही दुसरा आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे, चला.
हां.
मदत व्याजी नसती ना.
व्याजी-बिजी मला काय बोलले नाही ते. त्यांचं म्हणणं आहे मी साडू हां.
हा, मग एक मिनिट ऐका, आता ते तर अगोदर मला बोलले नाही का असे की बाबा हे पैसे उसने आहेत किंवा मदत आहे, पण ज्यावेळेस त्याने पैसे दिले त्यावेळेस हे पैसे व्याजी असे लिहून कॅलेंडरवर दिले.
हं.
हो,
नाही, नाही. मला ते काय बोलले ऐकून घ्या तुमच्या पर्सनल ऐक दादा हॅलो.
मी रेकॉर्ड ठेवतो ना, माझ्याकडं डेली हिशोब असते, डेली रेकॉर्ड ठेवत असतो मी.
नाही, नाही. तुमच्याकडे रेकॉर्ड असून द्या. मला त्याच्याशी तुमच्या पर्सनल गोष्टीची फॅमिली विषयीशी काही घेणं-देणं नाही.
हा
पण तुमच्या साडूचं जे म्हणणं आहे ते मी म्हणणं तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही बघा आणि तुमचा साडू बघा.
हा, नाही हो, पण आवश्यकता नाही ना.
हं.
तुमच्याकडे काय लायसन आहे काय व्याजी पैसे द्यायचं?
कोणाकडे?
ज्यानं पैसे दिले व्याजी आपल्या, त्याच्याकडे लायसन आहे का?
अहो, पण तो तुमचा साडू आहे ना. तुम्ही असं कसं बोलताय? व्याजाचा विषय तुमच्या साडूने व्याजाचा विषय मांडलाच नाही ना.
नाही, चालू आहे.
तुम्ही अडचणीमध्ये होते, तुम्ही पैशाची मागणी केली, तुम्हाला मदत म्हणून केली त्यांनी. एवढंच बोलतोय.
हे बघा, मी हे विषय मांडू शकतो, मी कुण्या ग्रुपकडे मी असा विषय मांडू शकतो, बा मला साडून दिले 10,000 आणि साडू म्हणते 1 लाख रुपये, मला हे विषय मांडता येते ना, पण मांडला का मी?
तुमच्याकडं व्याज कुठे मागतोय तो? हां.
अहो तुम्ही कसे मांडणार? तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतले ना तुमच्या साडूकडून. तुम्ही मला फिरवताय.
नाही नाही, हे बघा, पैसे तर आपल्याकडे नाहीत.
ठीक आहे, ऐकून घ्या. हॅलो, ऐकून घ्या. तुम्ही हे जे तुम्ही ऐकून घ्या.
त्याच्याकडे जर कोणती पद्धत असेल वसूल करायची तर घेऊ शकता.
तुम्ही हे जे काय बोलताय ना ते कॉल रेकॉर्ड होतोय आणि तुम्हाला उद्या ना ही रेकॉर्डिंग YouTubeला, Facebookला, Instaला जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म त्याच्यावरती दिसेल.
हो द्या.
आणि हे नाही नाही, तुम्ही हे जे बोलताय ना मला उलट की व्याजाने दिले, हे दिले, आणि तुम्हाला पण समजेल तुमचा साडू काय बोललाय.
नाही दिसू द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? हो.
तो तुमच्याबद्दल चांगलाच बोललाय. ठीक आहे, मी त्याला बोलतोय. आम्हाला काय आज जेवढं होईल तेवढं मदत आम्ही करतोय. तुम्हाला पण जेव्हा गरज पडेल ना तेव्हा समजेल.
नाही नाही, तुमचं म्हणजे हे बघा, तुमचं म्हणणं असं आहे का की बा इकडं ऐका,
ऐकून घ्या, जेव्हा तुम्हाला पण गरज पडेल ना तेव्हा कॉल करा आम्हाला, आमच्याचकडे याल तुम्ही. तुमचा आणि ते काय साडूचा विषय तो कॉल करा आणि विषय मिटून घ्या, समजलं?
मी बोलतो ऐका एक मिनिट.
हा, आवाज येतोय का?
हा, मी बोलावलो साहेब गायकवाड.
हा हा, मी फोन केला त्या साडूला तुमच्या.
हा हा.
तर काही उलटा डोक्याचा माणूस आहे काय तो?
नाही, ते पैसे द्यायचं म्हणल्यावर तसंच बोलायला हो साहेब.
तो काय बोलतोय, वर्षभर तरी माझ्याकडे पैसे नाही, मी करून खातो. ठीक आहे, बरं तुझ्या साडूचा विषय काय झाला ते तुला आणि तुझ्या साडूला माहिती, बरोबर? त्याला मी समजून सांगतोय, तर ते काय समजायला हेच नाही, ते उलट आहे.
हा.
मग त्या माणसाला तो माणूस कसं पैसे घेईल माझ्याकडनं? अरे बरं, तू दाद्या अडचणीमध्ये होता, साडूनी तुला मदत केली साडू या नाताने, वरून तू त्याची बरं उलटी हे करतोय. तर बोलतो तू पैसे कसे घेईल, कसा मी व्याज देऊ? अरे बरं, व्याजाने नको देऊ, जसे येतील तसे थोडे थोडे करून टाक ना तू. वरून तू फोन उचलत नाही तुझ्या साडूचा, असं कुठं होतंय काय? तर तो उलट बोलतोय, एक वर्ष तरी पैसे नाही माझ्याकडं, मी पण ग्रुपकडे गेलो असतो, मला ग्रुप माहिती नाही, ते असं झालं, ते तसं झालं.
हा.
त्याला समजत नाही ना. ठीक आहे, त्याची ही रेकॉर्डिंग ना जरा YouTubeला व्हायरल होऊन दे, मग त्याला समजेल कोणाचा फोन आलता आणि काय झालं हे.
बर बर. मी काय म्हणलो साहेब त्याला, मी म्हणलं मला महिन्याला 10,000 जरी दिले तर 10 महिन्यामध्ये पैसे फिटून जातात.
हा. बरं बरं, मी बोललो त्याला साडूचा फोन वगैरे नाही तर तरी तुम्ही एक वेळेस ना कॉल करून बघा. तो माणूस मला ना लय म्हणजे हाच वाटतोय. पैसे तो वरनं काय बोलतोय, मी पैसे घेतले मग ते परत कसं करणार, मग समोरचा व्यक्ती पैसे कसं घेणार?
हा.
अरे बरं दादा, विषय तो नाही आहे. ज्या साडूला तुझ्या माणुसकी होती म्हणून तुला मदत केली, तू अडचणीत असल्यामुळे दुसऱ्या टायमाला उपयोगी पडेल का तुझा साडू? तर बोलतो तो कसे घेणार पैसे माझ्याकडून व्याजाने, असं बोलतो, ठरलंच नाही आणि काहीतरी 70-75 हजार आले असं बोलतोय मला तो.
हो. नाही हो साहेब, त्याला 1 लाख रुपये दिले आणि ते काय करायला, पैसे मागले की ते भांडणं कराय, दारू प्यायले आणि भांडणं करायले बघा. आणि सासू सासऱ्यालाही त्रास द्यायला ना, त्याच्या मालकीनलाही त्रास द्यायला, त्याच्या बायकोला समजा पैसे मागल्यानं ते त्रास द्यायला ह्यायला सासू सासऱ्याला आणि बायकोला.
तसंच असते दादा. आता तुमचा साडू सक्का साडू असून तुमच्यासोबत असं केलंय. दुसऱ्या वेळेस ना तुम्ही मदत कराल ना, विचार करून जरा करावी.
नाही नाही, मदत नाही साहेब, मी दुसरी बार घरला सुद्धा जाईन आणि बोलणार सुद्धा. फक्त एवढी बार माहिती ते पैसे जर निघाले तर लय चांगलं होईल वाटायला मला.
मी त्याला बोललोय, तुम्ही त्याला कॉल करा. त्याला बोललो मी तुमच्या साडूचं मग काही ठरलं ते बोलून घ्यायचं ना. बोलतोय मी. बोलतो मी हे असं करेन, तसं करेन. जर मी चांगल्या पद्धतीत सांगितलंय. हॅलो.
नाही, ते ते ऐकना झाले साहेब, ते घरी भांडणं करायला, पैसे मागले की ते मारहाण करायले.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट करून टाका ना.
पोलीस कंप्लेंट आपल्याला कशी करता येईल साहेब? ते त्याच्या मालकीनं केल्यावर जमतंय. ती मालकीन करू लागली पोलीस केस, मात्र ते त्याच्या मायबापानं करू दिली नाही.
अच्छा, अच्छा. म्हणजे त्याच्या घरवालीला हाणमार करतोय का तो?
मारहाण ते
अच्छा, अच्छा. मला वाटलं तुम्हाला हे करतोय का?
नाही, आम्हाला काही नाही, आम्हाला मग तुम्ही आमच्या घरला सुद्धा यायचं नाही आणि तुमचा आणि आमचा संबंध नाही म्हणलं बघा.
त्यालाच तुम्ही फोन करा. पैसे तुम्ही दिलेत ना, तो दुसऱ्या कुणाला कॉल करून तो तसंच बोलेल, तुम्ही पैसे दिलेत का? तुम्ही कॉल करा, मी पैसे दिलेत.
हो. हं.
आता मी येत नाही बाबा माझ्या घरी, पण जसे मी पैसे दिलेत ना, तसे मला तू परत कर.
हो, मी तसंही सांगलं साहेब, पण ते एकदाच पैसे द्या सुद्धा म्हणलं नाही मी. महिन्याला तुमचं काम झालं ना, मला महिन्याला 10,000 रुपये द्या म्हणलं. 10 महिन्यामध्ये फिटून जातात. मला व्याजाची गरज नाही, मला काची गरज नाही.
हं, हं.
तर व्याजाची काय गरज आहे? आपण काम करणार, रोज काम करून खाणारे माणसं. हा, ते आम्ही उचल घेतो इटाची, ऊसाची, एक ठोक पैसा येते जवळ. आता हे लेकरं शिकायला आहेत बघा शाळेमध्ये, दोन तीन मुली आहेत मला, एक मुलगा आहे.
हं, हं.
शिक्षण करायचं आणि बाकीचे पैसे राहिलेले ह्याच्या शिक्षणालाच ठेवायचं आणि काम करीत राहायचं.
हं, हं.
पैसे माझ्याजवळ दिसल्यामुळं सासूबाई आमची म्हणल्या त्याला अडचणीमध्ये आहे ना, त्याला काय करा, एक बार देऊन बघा, त्यानं नाही दिले तर मी देते. आता ते म्हणाले त्यानं देणार झाले, आम्ही कुठून देणार? ते असं म्हणाले. आता काय करावं तेच काय कळणार गेलं, म्हणून मी म्हणलो बा तुम्हाला.
मला सांगा तुमचा साडू प्रॉपर कुठला आहे? मला नांदेडचा बोललाय.
हा, हो, नांदेड, ती बामणी नांदेडच्या जवळच आहे बघा. ते आता हिंगोलीला राहतात, ते मिस्त्री काम करतात बघा, हिंगोलीला आहेत.
हां. बरं, हिंगोलीला राहतात का? बरं ठीक आहे, ऐकून घे.
हो.
फोन करून बघ तू आज उद्या 2 दिवसामध्ये काय बोलतोय तो, ना तर मला सांग. मग त्याला ना आपण हिंगोलीला राहतोय ना, हिंगोलीला आपण त्याला ऑफिसला बोलून घेऊ.
हा, बर बर साहेब.
चालेल, फोन करून बघ तू माणुसकीच्या नात्याने जसा व्यवहार झालाय तसं, नाही तर मग आपण हिंगोली ऑफिसला बोलून घेऊ त्याला, मग बघू.
इकडे संदीपला बोला.
हं.
बर, संदीपला बोला साहेब.
भाऊ जे टायगर.
हां, जय टायगर बोल ना.
ते मॅटर कसं आहे, ते पैसेच देत नाही असंच बोलतोय उमरी तुमरीनं. त्याला काय करणं लागेल, आपल्याला घेरात घालणं लागेल, त्याला पकडणंच लागेल.
नाही नाही, त्याला मी चांगल्या पद्धतीत बोललोय, पण तो जरा ना उलटा करतोय. मग तो साडू पैसे कसे घेईल, मग ते मी व्याज कसे देऊ? अरे दादा बरं थोडे थोडे करून दे ना. तर तो उलटा माझा कॉल रेकॉर्डिंग करून त्याला बोललो, दादा तुला माहिती नाही तू काय रेकॉर्डिंग करतो, तुला जी रेकॉर्डिंग करायची ती कर बरं, तुला उद्या समजून जाईल कोण बोलतोय.
हो का? हो.
ठीक आहे, मी तेच बोलतोय, फोन करून बघ त्याला आज उद्या, नाही तर मला उद्या संध्याकाळी ह्याच टायमाला फोन कर, आपण त्याला हिंगोली ऑफिसला बोलून घेऊ.
हो हो.
ठीक आहे, ठीक आहे.
हं, चालेल हां.
हो.